होळीनिमित्त लाडक्या बहिणींना आणखीन एक गिफ्ट. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Mahayuti सरकारने लाडक्या बहिणींवर लक्ष केंद्रित केले आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना परिवहन महामंडळाच्या बसेसमधून अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची योजना आणली. त्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना आणत 1,500 रुपये महिलांच्या खात्यात देणे सुरू केले. त्यामुळे महिलांनी विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरभरून मतदान केले. आता महायुतीच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारनेही महिलांवर लक्ष केंद्रित केले आहे. होळीच्या निमित्ताने रेशन दुकानातून साड्यांचे वाटप होणार आहे. अंत्योदय शिधापत्रिका धारक महिलांना साड्या दिल्या जाणार आहेत. अंत्योदय शिधापत्रिका धारक महिलांना साड्या दिल्या जाणार आहेत. त्या संदर्भातील आदेश राज्याच्या पुरवठा विभागाने काढले आहेत. लाडक्या बहिणींना साडी भेट देण्याचा निर्णय झाल्यानंतर राज्य यंत्रमाग महामंडळाद्वारा अंत्योदय शिधाधारक पत्रिका कुटुंबाच्या यादीनुसार साड्यांचे गठ्ठे तयार केले. प्रत्येक तालुक्यातील रेशन दुकानात पोहोचवण्यात येणार आहेत. होळीपर्यंत प्रत्येक लाभार्थी कुटुंबांना एक साडी दिली जाणार आहे. लाभार्थी महिलांना रेशन दुकानात जाऊन ई-पॉस मशीनवर अंगठा ठेवल्यानंतर त्यांना एक कार्डवर एक साडी दिली जाणार आहे. राज्याच्या सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग विभागातर्फे यावर्षीही अंत्योदय गटातील प्रत्येक शिधापत्रिका धारक महिलांना मोफत साडी देण्यात येणार आहे. महिलांनी होळीनिमित्त साडी मिळणार असल्यामुळे लाडक्या बहिणी आनंदात आहेत, परंतु साडीचा दर्जा चांगला असावा अशी अपेक्षा महिलांकडून व्यक्त केली जात आहे. महिलांना त्यांच्या आवडत्या रंगाच्या आणि चांगल्या दर्जाच्या साड्या मिळतील ही सरसकट एकाच प्रकारच्या साड्या मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Lokasha TV news channel.